ठाणे महानगरपालिकेच्या सी आर वाडिया दवाखाना टेंभीनाका येथे सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते या क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, युवा सेनेचे निखिल बुडजुडे यांसह अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये डिजिटल स्वरूपात विविध आरोग्य सुविधांचं लोकार्पण खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी हे देखील येथे उपस्थित होते. उपायुक्त उमेश बिरारी व इतर मान्यवर, ठाणे महानगरपालिकेचे पदाधिकारी, कर्मचारी, नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी सुरू करण्यात आलेल्या नव्या सुविधांबाबत या ठिकाणी माहिती देखील देण्यात आली. अशा पद्धतीनं ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आरोग्यविषयक उपक्रमाचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे.
विविध ठिकाणी काही एक्सरे मशीन्स आहेत, सी एस आर निधीतून दोन ठिकाणी सोनोग्राफी मशीन्स आहेत, औषध वितरणाकरता मध्यवर्ती विभागातून ऑनलाईन सिस्टीम आहे, सॉफ्टवेअर आहे, पाळीव प्राण्यांची केअर करण्याच्या दृष्टीने त्याची नोंदणी आहे आणि बावीस नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर जे केंद्र शासनाच्या स्कीममधून पाठपुरावा करून या ठिकाणी ती सगळी रुग्णालय आम्ही या ठिकाणी आ आणलेली आहेत. बाह्य रुग्ण सेवा त्या ठिकाणी डॉक्टर्स असणार आहे, समुपदेशक असणार आहे, लोकांच्या दारापर्यंत आरोग्यसेवा आम्ही पोचवतो आहे. रेग्युलर जे काही आजार असतात, सर्दी, खोकलं, आणखी काही छोटे मोठे येणारे ताप असेल, या सर्व गोष्टींवरती त्या ठिकाणी औषधांसह इलाज त्या ठिकाणी होणार आहे. वेगवेगळ्या गोष्टींवर त्या ठिकाणी समुपदेशन होणार आहे. असा खूप चांगला कार्यक्रम आणि आरोग्य केंद्रांच्या मार्फत लोकांपर्यंत नेण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. त्याचबरोबर आणखी आयुष्यमान नागरिक केंद्र आम्ही सुरू करणार आहोत. आता बावीस जी तयार झालेली आहेत ती आयुष्यमान नागरिक केंद्राचे आज लोकार्पण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. वाडिया रुग्णालयामध्ये आजच एक दंतचिकित्सा अत्याधुनिक सुपर स्पेशालिटी असं क्लिनिक आम्ही सुरू केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की दंतचिकित्सा करता हजारो रुपये लागतात, बरं एकदा जाऊन ते चिकित्सा होत नाही, वारंवार त्या ठिकाणी जावं लागतं. दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार रुपये असे त्या ट्रीटमेंटकरता लागतात, परंतु ही मोफत ट्रीटमेंट देण्याची आम्ही सुविधा आमच्या महानगरपालिकेच्या वतीने आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर दंतचिकित्सा म्हणजे रेग्युलर तपासणी व्हावी या हेतूने आमच्या दोन व्हॅन आहेत, त्या झोपडपट्टी भागामध्ये चाळींच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी लोकांची मागणी असेल त्या ठिकाणी जातात, डॉक्टर्स असतात, रेग्युलर मुलांची तपासणी केली जाते, जे ज्येष्ठ नागरिकांची तपासणी केली जाते, त्याच्यावर औषधोपचार केला जातो. मला वाटतं अशा पद्धतीने योजना राबवणे ठाणे ना महानगरपालिका ही पहिली महानगरपालिका असेल. लोकांना सेवा देण्याच्या दृष्टीने, गोरगरीब जनतेच्या दारापर्यंत आरोग्य सेवा देण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.